मतं घेऊन सरकार विसरली आनंदाचा शिधा. बारा करोड जनता आनंदाच्या शिधाच्या प्रतीक्षेत, कारण राजकारणी विसरले गरीब जनतेला. भारत हा हिंदू संस्कृती प्रधान देश असून व्यक्तीच्या जन्मापासूनच येथे आनंद साजरा केला जातो आणि प्रत्येक सण हा आनंदी सण म्हणून ओळखला जातो. या कारणास्तव महाराष्ट्र सरकारने काही महत्त्वाच्या उत्सवादरम्यान शासकीय स्वस्त धान्य दुकानामधून दुकानामधून या उत्सवांकरता आनंदाचा शिधा ही योजना सुरू केली होती. या सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे दिवाळी. दिवाळी हा उत्सव असतो, परंतु या दिवाळीला महाराष्ट्रातील जनता ही या आनंदाच्या शिधापासून मुकलेली आहे. यावेळी शासनाने कारण दाखवले की निवडणुकीच्या आचारसंहिता आहे. निवडणूक संपली, जनतेला मागील सरकारला भरभरून मते दिली, मात्र आता सरकार विसरली की काय? दोन महिने होऊन देखील जनतेचे तोंड अजून गोड झाले नाही, कारण आनंदाचा शिधा अजून मिळालेला नाही. त्यामुळे जनतेमध्ये अतिशय भयंकर रोष निर्माण होताना दिसत आहे. एवढेच नाही तर लाडकी बहीण योजनेमध्ये काही शर्ती आणि अटी टाकण्यात आल्यामुळे लाडक्या बहिणी देखील नाराजी व्यक्त करीत आहे.
हिंदू संस्कृतीचा सर्वात महत्त्वाचा उत्सव सण म्हटलं म्हणजे दिवाळी आणि दिवाळी ही गोड व्हावी याच्याकरता महाराष्ट्र शासनाने आनंदाचा शिधा ही योजना सुरू केली होती. मात्र या दिवाळीला आनंदाचा शिधा हा आचारसंहितेमुळे बारा करोड जनतेला मिळू शकला नाही. परंतु सत्ता येऊन दोन महिने उलटली, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा झाले, मंत्र्यांचं सुद्धा वाटप झालं, मंत्र्यांनी पदभार सुद्धा स्वीकारला, परंतु अजूनही महाराष्ट्राची जनता ही उपाशीच दिसते, कारण तिचं तोंड गोड झालेलं नाही आहे. काय नवीन येणार आलेली सत्ता गरिबांच्या तोंडाला गोड करल, आनंदाचा शिधा केव्हा मिळेल या प्रतीक्षेत अजूनही ती वाट पाहत आहे.